लक्ष्मीच्या पावरांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न अँड ट्विस्ट येणार आहे. नैनीला आता मात्र नदीमध्ये उडी मारून जीव देण्याशिवाय कोणताही पर्याय राहणार नाही, कारण नैनीच्या बाबतीत अशी एक गोष्ट घडणार आहे की त्यामुळे नैनी अख्ख्या जगासमोर मान खाली घालणार आहे आणि या सगळ्यामुळे ती आता घरची ना दारची कुठचीही राहणार नाही आहे. स्वतः संगीता पण तिची या कृत्यामुळे साथ देणार नाही. असं नैनीने केलेले कृत्य इतकं भयंकर असतं की जगासमोर तोंड दाखवायला नैनीला जागाच उरत नाही. आणि या सगळ्यामध्ये नैनी आता राहुलचा धोका सहन करत नदीमध्ये उडी मारून जीव देण्यासाठी जात असते. त्याच वेळेला अद्वैतसुद्धा अद्वैतसुद्धा नैनीवरती खूप चिडलेला असतो, पण या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या समोर कलाच्या मनाचा मोठेपणा येताच चांदेकर हरकतात. कलाच्या मनाचा मोठेपणा पाहताच आता मात्र आबांना ह्या घरची सगळी जबाबदारी योग्य मुलीकडे आपण सोपवत आहोत याचा अभिमान वाटतो, पण नैनीच्या एका कृत्यामुळे सगळ्यांना मान खाली घालायची वेळ येते. आणि नैनी आता ज्या वेळेला नदीत उडी मारते तेव्हा नक्की काय प्रकार घडतो आणि असं काय कारण असतं की नैनीने जीव देण्याचा इतकं भयंकर पाऊल उचललं असतं, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भर लग्नाच्या मंडपातून नैनी ज्या वेळेला राहुलसोबत पळून जाते, इकडे आता कला आणि अद्वैतचं लग्न होतं हे तर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. आता पुढे काय होणार ते आपण पाहूया. ज्या वेळेला नैनी आता हॉटेलमध्ये राहुलसोबत जाते त्याच वेळेला राहुलला हिचा फोन येतो आणि तिच्या आईचा फोन येतो, म्हणजेच आता रोहिणीचा फोन येतो आणि ती नैनी ही कलाची बहीण आणि एक गरीब घरची मुलगी असल्याचं सांगते. मग चिडलेला राहुल नैनीला एक दिवस पूर्णपणे हॉटेलमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी तिला रस्त्यावर सोडून देतो. आधी लग्नाचं आमिष दाखवणारा राहुल आता अचानकपणे नैनीला सोडून गेल्यावरती नैनी घरी येते. घरी आल्यावरती संगीता खूप चिडलेली असते आणि तू इथे का आलीस, जा इकडून जा निघून असं म्हणत ती आता एक रात्र पूर्णपणे बाहेर असलेल्या मुलीला घरात घेण्यासाठी नकार देते. त्याच वेळेला नैनी तिला घडलेला प्रकार सांगण्याचा प्रयत्न करते, पण त्यावेळेला संगीता काही ऐकत नाही. ती सांगते, आज जे कृत्य केलंयस ना त्या कृत्यामुळे आमची मान शर्मेने खाली गेले. तुझ्यामुळे त्या कलाला आवडत नसलेल्या अद्वैतसोबत लग्न करण्यासाठी मी भाग पाडलं. आता मात्र नैनी हादरते, आपले काही चान्सेस नाहीत आणि या सगळ्यामध्ये राहुलसोबत ती ज्या हॉटेलमध्ये असते तिथे तिला बऱ्याच जणांनी पाहिलेलं असतं आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी राहुलने लग्नाला नकार देण्यामुळे नैनी मुळापासून हादरलेली असते. काजू सांगत असते, तू तुझ्यामुळे स्वतःचं आयुष्य बर्बाद केलंस आणि आपल्या कलाताईचं पण आयुष्य बर्बाद केलंस, या घरामध्ये तुला थारा नाही. आणि संगीता पण तिला घरात ठेवण्यासाठी नकार देते. मग मात्र नैनी सांगते, तुम्ही ना तुम्ही घरचे म्हणण्याच्या लायकच नाही आहात, तिकडे आता माझ्या बाबतीत धोका झालाय, तुम्ही मला साथ द्यायला पाहिजे पण तुम्ही पण माझी साथ देत नाही आहात. आणि संगीता तिला घराबाहेर हाकलून देते. नैना म्हणते, आई तू इतकी कशी बदललीस, जर माझं लग्न झालं असतं तर? संगीता सांगते, तर तुला अगदी मी डोळ्याच्या पापण्यांवरती ठेवली असते, पण आज तुझे कृत्य केलंयस ना त्यामुळे शर्मेने मान माझी झुकली. इकडे आता अद्वैतचं कलासोबत लग्न झालेलं असतं. त्या दिवशी आता पुन्हा कलाला नैनीचा फोनसुद्धा येतो. तेव्हा नैनी कलासोबत फोनवरती आता बोलत असते, पण त्याच वेळेला खूप उशीर झाला असल्यामुळे इकडे चांदेकरांच्या घरामध्ये सगळी लग्नाची आटपाआटप चालू असते आणि कला नैनीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की राहुलने मला फसवलंय, पण काहीतरी गडबड होते, फोन डिस्कनेक्ट होतो आणि कलाला काही ऐकू येत नाही. त्याच वेळेला घरामध्ये वातावरण थोडंसं टेन्स असतं. ठरलेल्या मुलीसोबत लग्न झालं नाही, तिच्याच बहिणीसोबत खोटारड्या खानदानासोबत लग्न झालं म्हणून सर्वच चिडलेली असते. ती आता कलाला आपला सुनेचा मान द्यायला तयार नसते. कला पण तितकीच हट्टी असते, ती सुद्धा चांदेकरांच्या बंगल्यात न राहता स्टोर रूममध्ये राहत असते. स्टोर रूममध्ये असताना तिला आता पुन्हा एकदा नैनीचा कॉल येतो. इकडे आता खूप रात्रीची वेळ असते आणि कला इतक्या रात्री कुणासोबत बोलते हे आता अद्वैत बघतो. इकडे राहुल विचार करत असतो, जर का जर का मी आता नैनीला पळवून रात्रभर तिकडे होतो हे समजलं तर तर मात्र माझं काही खरं नाही. त्यावेळेला रोहिणी म्हणते, काल रात्री तू कुठे होतास? आता राहुल सांगू शकत नसतो की तो नैनीसोबत होता, कारण नैनीसोबत होता सांगितलं तर रोहिणी त्याची पण आता खूप मोठी खरडपट्टी काढेल आणि घरामध्ये पण तमाशा होईल. दादाला पण कळायला नको की मी नैनीसोबत होतो, नाही तर जबरदस्ती नैनीसोबत त्या गरीब मुलीसोबत माझं लग्न लागेल. हा राहुलचा आता फंडा असतो. तोपर्यंत इकडे रोहिणीला काहीच माहीत नसतं. तिला वाटत असतं की नैना पळून गेली आणि या सगळ्यामध्ये आपण ह्या लोकांना अचूक अडकवलंय म्हणून ती हसत असते, पण राहुलच्या मनाला माहिती असतं. इकडे आता कला स्टोर रूममध्ये सगळं उरकते. स्टोर रूममध्ये राहत असताना कलाला आलेला फोन आता मात्र इकडे अद्वैत तिचा पाठलाग करायला लागतो. कलाला नैनीचा फोन आलेला असतो की मी मी जीव द्यायला चाललेली आहे. आता मात्र कला तिला सांगते, अगं ऐक ना नैनाताई, तू असं काही करू नकोस. नैना म्हणते, मी आता कुणाचंच काही ऐकणार नाही, या जगामध्ये माझं असं कुणी राहिलंच नाहीये, मी आता नदीवरती जाऊन जीव देते. असं म्हणत नैना इथे पण एक मोठी चाल खेळते, ती कलाला सांगून जीव द्यायला जाते. आता स्वतःला जर जायचं होतं तर कलाला फोन करायची गरज काय होती, पण तरीसुद्धा ती कलाला कॉल करते आणि कलाला नदीवरती पोहोचते. ती नदीवरती पोहोचते तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाचा पाठलाग करत तिच्या पाठोपाठ येत असतो. अद्वैत सोबत सोहम सुद्धा असतो. आता कला नैनीच्या विहिरीवरती जाते किंवा त्या नदीवरती जाते, तिथे पोहोचते आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत नैनीने नदीमध्ये उडी मारलेली असते. आता मात्र कला हादरते. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि म्हणतो, इतक्या रात्री तुम्ही इकडे काय करताय?
त्यावरती कला म्हणते, इतक्या रात्री मला नैनीताईचा कॉल आला होता, नैनीताईने नदीमध्ये उडी मारून जीव दिलाय, तिला पहिलं वाचवायला पाहिजे. मग अद्वैत कला दोघं जण विहिरी नदीमध्ये उडी मारतात आणि नदीमध्ये उडी मारून ते कलाला वाचवून हॉस्पिटलमध्ये आणतात. हॉस्पिटलमध्ये आणल्यावरती अद्वैत म्हणतो, तुम्हाला माहिती होतं की नैना कुठे आहे ते? यावरती कला म्हणते, त्या दिवशी मला नैनीताईचा कॉल आला होता, पण त्यावेळेला आई तिला खूप बडबडली आणि ती मला काही सांगणार होती, पण तोपर्यंत ती निघून गेली. अद्वैत म्हणतो, मग तुम्ही मला का नाही सांगितलं? कला म्हणते, इतका सांगायला वेळच नाही मिळाला. त्यावरती अद्वैत म्हणतो, मग आत्ता तुम्हाला कसं कळलं की ती नदीवरती आलेली आहे ते? यावरती कला सांगते, मला तिचा कॉल आला होता. अद्वैत म्हणतो, म्हणजे म्हणजे तिने कॉल करून तुम्हाला सांगितलं की ती जीव देते? यावरती कला म्हणते, हो, ती मला असंच बोलली. अद्वैतचा याच्यावरती विश्वास बसत नाही. तो म्हणतो, जोपर्यंत मी नैनाकडून ऐकत नाही खरी गोष्ट काय आहे, लग्न सोडून ती का पळून गेली होती, तोपर्यंत मी कुणावरती सुद्धा विश्वास ठेवणार नाही. असं म्हणत अद्वैत आता नैना शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असतो. इकडे कलाला पण कळलेलं नसतं की अजूनही या गोष्टीमध्ये कोण आहे. तोपर्यंत राहुल आता राहुल इकडे हॉस्पिटलमध्ये येतो आणि राहुल कलाला विचारतो, काय झालं, नैना कशी आहे आता? यावरती कला सांगते, आता ती शुद्धीवरती येईल. त्यावरती अद्वैत म्हणतो, मी तिला जाऊन भेटतो, काय सत्य आहे मला विचारायचं, मला तिला जाब विचारायचा आहे, सगळ्या लोकांच्या समोर हसं करून ती का निघून गेली? त्यावरती आता राहुल गडबडतो, कारण जर का नैनीला अद्वैत भेटला तर सगळं सत्य उघड केलं, आपली हक्कलपट्टी होईल. मग मात्र तो आता अद्वैतला सांगतो, तू थांब दादा, मी आज जातो. असं म्हणत तो आता नैनाला धमकवण्यासाठी आज जायला निघतो. पण या सगळ्या गडबडीमध्ये नैनाचा जीव वाचून कलाचा मोठेपणा मात्र सिद्ध झालेला असतो. पण अजूनही चांदेकरांना हे कळलेलं नसतं की राहुलने दिलेल्या धोक्यामुळे नैनाने आता नदीमध्ये उडी घेतली. पण अद्वैतला कारण जाणून घ्यायचं असतं, लग्नामध्ये ती का पळून गेली, लग्नामधून आपल्याला धोका का दिला आणि सगळ्यांचं आयुष्य का बर्बाद केला. आणि त्यामुळे अद्वैत आता नैनाला जाब विचारण्यासाठी तिकडे असतो. मग सगळे चांदेकर तिकडे येतात आणि काय झालं म्हणून विचारलं असता आता घडलेला प्रकार कळता आबा म्हणतात, हे बघ, देवी आईची मर्जी होती, देवी आईच्या मर्जीनेच तुमचं लग्न झालंय, तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी चांगलं घडेल म्हणून अशा मुलीपासून तुझी देवी आईने सुटका केली. लग्नाच्या आधी जी मुलगी धोका देऊ शकते ती लग्न झाल्यावर धोका दिला असता मग, असं म्हणत आबांनी अद्वैतचे डोळे उघडलेले असतात आणि देवी आईच्या मर्जीपुढे कुणाचं काही चालत नाही हे पण सांगितलेलं असतं. कलाच्या मनाचा मोठेपणा बघून चांदेकर गहिवरतात. नैनाचा जीव वाचून कला आता हिरो तर बनलेली असते, पण अद्वैतच्या मनामध्ये अजूनही काहीतरी चालू असतं की नक्की घडलं काय हे जाणून घेण्यासाठी. आता राहुलचे सत्य समोर आल्यावरती अद्वैत आणि कला काय निर्णय घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.